नमस्कार मित्रांनो, मी चाललो आहे माझ्या भावाच्या लग्नासाठी आणि माझ्यासोबत आहे माझी आई. ती खरं या प्रवासामध्ये दम धरेल की नाही ही शंका थोडीशी आहे मला, पण तिचा एकंदरीत हा उत्साह पाहून आणि टांगापलटी घोडे फरार झालेली अवस्था पाहून मला तर वाटलं की तिला आता हा प्रवास होतो आहे की नाही. पण या वयात देखील तिने हा प्रवास छान पद्धतीने पार पाडला. काही अंशी आमची गाडी काही ठिकाणी थांबली. आम्ही चहाची मजा लुटत लुटत पुढं गेलो. गप्पा गोष्टी एकमेकांशी बोलत बोलत हा प्रवास आमचा कसा सुखकर झाला हे आम्हाला देखील कळालं नाही. आमची आई खुश होती, कारण बऱ्याच नातेवाईकांना भेटायला मिळणार होतं, गप्पा गोष्टी हितगुज करता येणार होती. आमची गाडी आता एका ठिकाणी थांबली, अर्थातच पनवेलच्या अलीकडं, आणि आम्ही थोडीशी चहाची चुस्की घेण्यासाठी एका ठिकाणी विसावलो. सुंदर पद्धतीने गरमागरम चहा पिऊन आमच्या आईला थोडं एनर्जाईज वाटलं आणि आम्ही तिथून पुढचा प्रवास हा सुखकर पद्धतीनं आमच्या एसटीमधून केला. एसटी सहसा पोचायला थोडा वेळच लागतो, कारण लाँग रूटच्या पट्ट्यावरती एसट्या ह्या 2 ते 3 स्टॉप घेतात आणि तो स्टॉप घेत घेत आम्ही पुढं गेलो. छान पद्धतीने आमचा प्रवास झाला. आमचा प्रवास हा असाच सुरू होता. सुरू असतानाच आम्ही मध्ये आधी थांबत थांबत थोडी विश्रांती घेत पुढे मार्गस्थ होत होतो. तुम्ही बघू शकता हा समोरचा परिसर. सगळे इथं चहाची चुस्की घ्यायला, थोडाफार नाश्ता करायला विसावतात. आणि फायनली आम्ही पोचलो ठाण्यामध्ये आमच्या मामांच्या इथं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा पुतळा पाहून मनात अभिमान जागला आणि आमचे हे दोन कार्यकर्ते ज्यांनी आमच्या घराला उभारी दिली, जे आमच्या घराचे दोन पिलर आहेत, आमचे मामा आणि आमची आई, ही दोघं ही खूप दिवसांनी भेटली आणि एकमेकांविषयी खूप आदर आणि नितांत प्रेम भावना असणारी ही दोघं. आमचे मामा गेलेत तिकीट काढायला. आता आम्ही मार्गस्थ होतो आहे टिटवाळा या ठिकाणी जायसाठी. एकंदरीतच प्लॅटफॉर्मवरची ही गर्दी पाहून ह्या दोन वयस्क वयोवृद्ध <laughs> तरुणांना थोडं थांबावंसं वाटतंय. गर्दी कमी झाल्यावरती ह्या ट्रेनमध्ये चढता येईल असा आमचा हा कयास आहे. तर बघूया, थोडी गर्दी कमी झाल्यावरती, थोडे गप्पा गोष्टी झाल्यावरती आम्ही ट्रेनमध्ये बसू आणि तो आमचा पुढचा प्रवास छान पद्धतीने पार करू. फायनली आम्हाला ट्रेनमध्ये जागा भेटली आणि तुम्ही बघू शकता की एवढ्या रात्री देखील मुंबईमध्ये खूपशी अशी गर्दी असते. फायनली आम्ही पोचलो माझ्या भावाच्या हळदीच्या कार्यक्रमात. त्याचा उत्साह पाहून मी देखील आनंदित झालो.